नमस्कार, माझं नाव MS Chauhan आहे. आज मी तुम्हाला ऑर्गेनिक केमिस्ट्रीमध्ये सिमेट्रीबद्दल काही चर्चा करणार आहे. सिमेट्रीमध्ये ही एक्सिस ऑफ सिमेट्री काय असते त्याचे उदाहरण घेऊ, त्याची व्याख्या घेऊ. तर प्रथम एक्सिस ऑफ सिमेट्रीची व्याख्या. एक्सिस ऑफ सिमेट्री म्हणजे एक काल्पनिक अक्ष जो अणू किंवा वस्तूमधून जातो आणि रोटेशननंतर तो एक अविभाज्य संयुग देतो, तर त्याला एक्सिस ऑफ सिमेट्री म्हणतात. याचा अर्थ असा आहे की कोणत्याही अणू किंवा वस्तूमधून तुम्ही अक्ष पास करा आणि त्या अक्षावर 360 डिग्री बाय NC फिरवा. जर आपण अविभाज्य संयुग प्राप्त केले तर आपण त्याला एक्सिस ऑफ सिमेट्री म्हणू. 360चा अर्थ असा आहे की जर n ची किंमत 2 घेतली तर 360 बाय 2 म्हणजेच 180 डिग्री फिरवू. याला समित n च्या प्रवेशासाठी C असे म्हटले जाईल, ज्याचे मूल्य 3 असे घेतले पाहिजे, म्हणजे 120 डिग्री असे फिरवू. याला C3 axis of summit असे म्हटले जाईल. आता या विशिष्ट गोष्टींचा अर्थ काय? या डिस्टिंक्टचा अर्थ असा आहे की ते जणू काही आहे. आपण यात एक्सिस घालून असे फिरवले की हे असे बनले. हे दोन्ही इंडिस्टिंग्विशेबल आहेत कारण हे दोन्ही आयडेंटिकल आहेत आणि सेम ओरिएंटेशन आहे, म्हणून आपण म्हणू इंडिस्टिंग्विशेबल. दुसरा केस घेऊया. हे असे आहे की आपण एक्सिस घालून असे फिरवले, हे चीन असे बंद आहे. हे दोन्ही इंडिस्टिंग्विशेबल नाही. इंडिस्टिंग्विशेबल म्हणजे त्याच ठिकाणी तसेच दिसायला हवे, म्हणजे आयडेंटिकल असायला हवे आणि ओरिएंटेशनही सेम असायला हवे. आता आपण वेगवेगळ्या एक्सिस ऑफ सिमेट्री आणि वेगवेगळ्या मोलिक्युल्ससाठी पाहूया. पहिले उदाहरण आहे SOCl8. हे तुम्हाला SOCl2 ची जिओमेट्री दिसत आहे. हे सल्फर आहे, हे ऑक्सिजन आहे आणि हे दोन क्लोरीन जोडलेले आहे. आता मी सल्फर आणि ऑक्सिजनमधून एक्सिस पास केला, म्हणजे डबल एक्सिस पास केला आणि काही एक्सिसला मी 180 डिग्रीने फिरवले. त्यामुळे हे क्लोरीन वर गेले, हे क्लोरीन खाली आले आणि त्यामुळे ते तसेच इंडिस्टिंक्ट बनले. तर आपण याला काय म्हणू? याला आपण C2 axis of symmetry म्हणू. दुसरे उदाहरण घेऊया. हे BF3 आहे, बोरॉन आहे आणि त्याच्यासोबत 3 F दिसत आहेत 120 डिग्रीवर. आता यामध्ये आपण एक्सिस ऑफ सिमेट्री पाहू इच्छितो. तर बोरॉनमधून एक्सिस पास करतो, म्हणजे या BF3च्या परपेंडिक्युलर डिग्री एक्सिस पास करतो आणि याला 120 डिग्रीने असे फिरवतो. हा F इथे गेला, हा F इथे आला आणि हा F तिकडे गेला. आपण याला C3 axis of symmetry म्हणू.
तुम्ही सांगू शकता C2 axis symmetry आहे. आपण आणि बोरोनमधून अशी एक एक्सिस पास करतो आणि त्याला 180 डिग्रीने असे फिरवतो. ते बघा, जो एक्सिस पास झाला तर बोरोन त्याच ठिकाणी राहिला, पण हा F तिकडे गेला, हा F इथे गेला. आपण म्हणू की यामध्ये C2 axis आणि सिमेट्री देखील आहे. त्याचप्रमाणे यात आणखी दोन C2 आहेत जे सर्व बोरोन F pass करताना एक्सिस होतात. पुढील उदाहरण घेतो. प्रसिद्ध मॉलिक्यूल बेंझीन. तुम्हाला हा बेंझीन दिसत आहे. बेंझीनच्या एक्सिस सिमेट्री तशी आहे. बेंझीनच्या कार्बन कार्बनवरून एक्सिस पास केला आणि मी याला 100 अंशांनी फिरवले तर बघा, हे वेगळे बनत आहे. त्यामुळे हे C2 X symmetry आहे. आता बेंझीनमध्ये C3 तपासतो. हा जो बेंझीन दिसत आहे त्याच्या प्लेनच्या लंबवत मी एक्सिस ठेवला आणि याला 120 अंशांनी फिरवले तर बघा, हा कार्बन इथे येत आहे, हा कार्बन तिथे जात आहे. म्हणजे हे वेगळे बनत आहे. आपल्याला या व्हिडिओच्या चॅट बॉक्समध्ये, कमेंट बॉक्समध्ये हे देखील लिहिले आहे की बेंझीनमध्ये किती C2 सिमेट्रीचे अक्ष असतात. मी तुम्हाला एक C2 X symmetry सांगितली. उर्वरित बेंझीनमध्ये किती सीट असतात ते तुम्हाला सांगायचे आहे. पुढील उदाहरण घेतो. P 3 आहेत. यात आपण सीट तपासतो. मग मी एथिनच्या प्लेनमध्ये एक अक्ष घातला आणि त्या अक्षाला पकडून 100 टीने फिरवले. हे दोन्ही हायड्रोजन इकडे आले, हे दोन्ही हायड्रोजन तिकडे गेले. यात वेगळे बंध तयार होत आहेत. याचा अर्थ चीनमध्ये C2 सममितीचा अक्ष आहे. दुसरा C2 सममितीचा अक्ष चीनमध्ये पाहतो. कार्बन कार्बनमधून एक अक्ष पास करतो. या कार्बन कार्बनमधून अक्ष पास केला आणि त्याला 100 टीने फिरवले तर हा हायड्रोजन वर जात आहे, हा हायड्रोजन खाली येत आहे. तसेच ते दोन्ही हायड्रोजनही पुन्हा होत आहे. तर आपण काय म्हणू, यामध्ये C2 सममितीचा अक्ष आहे. 3 मध्ये 3च्या लंब अक्षांमध्ये टाका, त्यांच्या लंब अक्षांमध्ये टाका आणि त्याला एक टीने फिरवा. यामध्ये अक्सेस सिमेट्री देखील आहे. हा वरचा हायड्रोजन खालचा झाला आणि हा वरचा इथला खालचा झाला. म्हणजे यामध्ये C2 सममितीचे अक्ष आहेत. मुलांना जो सामान्य शंका असतो तो हा असतो की कर्णरेषेत C2 आहे का नाही. तर आपण कर्णरेषेत तपासतो. कर्णरेषेत हायड्रोजन पासून हा अक्ष पास केला आणि याला एकदा फिरवले, बघा कसे दिसत आहे. पाईबाम पहिले असे, पाई वन असे झाले, ओळखता येत नाही. म्हणजे हा C2 अक्ष आणि सममिती नाही. तर 3 मध्ये किती C2 अक्ष सममिती झाले? उदाहरण घेतो. Cis 2 beauty. Cis 2 ब्युटीमध्ये C2 तपासत आहे, त्याच्या लंब अक्षात टाकले आणि त्याला 180 अंशांनी फिरवले. हे बघा, तुम्हाला शानदार ॲनिमेशनमध्ये दिसत आहे. ही वैलेन्स इथे गेली, ही वैलेन्स तिकडे गेली. म्हणजे 6 2 UP मध्ये C2 अक्षाबद्दल बोलताना आपण सिसचीही चर्चा करू. तर हे आहे आपले ट्रान्समध्ये C2 अक्ष सममिती आहे की नाही? तुम्ही व्हिडिओ पाहिला आणि विचार केला ट्रान्समधील स्मशानभूमीत प्रवेश आहे का? ट्रान्समध्ये ही C2 अक्ष सममिती आहे. या ट्रान्स मॉलिक्यूलच्या लंब अक्षावर एक्सेस ठेवा आणि त्याला 180 अंश फिरवा. तर बघा, ही वेलेन्सी इथे जात आहे, ही व्हॅलेन्सी इथे येत आहे, ही वेलेन्सी तिरप्या दिशेने पुन्हा येते. आपण म्हणू शकतो की ट्रान्समध्येही C2 अक्ष सममिती आहे. काही मॉलिक्यूल्स असे असतात जे लिनियर असतात, जे लिनियर मॉलिक्यूल्स असतील त्यांच्यात असतात. स्मशानभूमीचा इनफाईल प्रवेश सारखा आहे. हे B C C L आहे, यात इनफाईल सममितीचे संख्या आहे. कसे हे आपण अक्ष घातले क्लोरीन आणि टर्मिनल क्लोरीनमधून जाणारा अक्ष आहे. आता या अक्षाच्या भोवती जर मी 100 अंशांनी फिरवले तरी हे तयार होईल. 120 सेकंदांनी फिरवले तरी हे तयार होईल. 90 अंशांनी केले तरी हे तयार होईल. तर हे लिनियर मॉलिक्यूल BCl2 यामध्ये अनंत संख्या सममितीच्या अक्षांची आहे. मला आशा आहे की तुम्ही हे संपूर्ण ॲनिमेशन खूप छानपणे पाहिले असेल. यानंतर याच ॲनिमेशनवर आधारित एक क्विज देखील आणू. तुम्ही ॲनिमेशन पहा, ते समजून घ्या आणि नंतर क्विझला प्रयत्न करा. क्विझला प्रयत्न केल्यानंतर किती प्रश्न बरोबर येतात त्यानुसार तुम्ही त्याची प्रॅक्टिस करू शकता. मला खात्री आहे की तुमचा सममितीचा आणि अक्षांचा संकल्पना बेसिक ते ॲडव्हान्स लेव्हलपर्यंत पूर्णपणे स्पष्ट होईल. आणि आमचे इतर ॲनिमेशनही तुम्ही यूट्यूब चॅनलवर पाहत राहा, त्यातही खूप मदत मिळेल. BDC संबंधित ॲनिमेशन आहे, सध्या स्पीकर संबंधित ॲनिमेशन आहे आणि जिओमेट्रिकल आयसोमरचा देखील एक ॲनिमेशन टाकला आहे, तेही तुम्ही पहा आणि त्याचे प्रश्न नक्की सोडवा. धन्यवाद. नमस्कार. जय हिंद, जय भारत.